मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत 2 कोटी 53 लाख लाभार्थी महिलांना जुलै 2024 पासून आर्थिक लाभ देण्यात येत आहे. त्यासाठी आतापर्यंत 33,232 कोटी रुपये खर्च झालेला आहे. 2025-26 मध्ये या योजनेच्या करता 36,000 कोटी रुपयाचा नियतव्यय प्रस्तावित आहे. या योजनेमधून मिळणाऱ्या अनुदानाचा उपयोग काही जरा बजेट होऊ द्या ना, काही महिला गटांनी आर्थिक उपक्रमासाठी बीज भांडवल म्हणून केला असून अशा गटांना आणखीन प्रोत्साहन देण्यासाठी विशेष योजना हाती घेण्याचा आमच्या विचाराधीन आहे.
नमस्कार मित्रांनो, RajuPawarOfficial-H1W या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, जसं की वरच्या व्हिडिओमध्ये बघितल्यानुसार महाराष्ट्राच्या बजेटमध्ये म्हणजेच अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी संकल्पामध्ये ज्या काही गोष्टी तरतूद केलेल्या आहेत आणि शासनाने जे काही निर्णय घेतलेले आहेत त्याविषयी आज या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहे मी सगळ्यांसोबत. तर मित्रांनो, सगळ्यांना माहितीच असेल, मागच्या वर्षी म्हणजेच 2024 मध्ये महाराष्ट्र शासनाने एक योजना महाराष्ट्रात आणलेली आहे. ती योजना म्हणजेच लाडकी बहीण ही योजना आहे. या योजनेकरिता 2024 मध्ये म्हणजेच आतापर्यंत एकूण 33,032 कोटी एवढे रुपये लाडक्या बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना देण्यात आलेले आहेत आणि 2025-26 करिता 36,000 कोटी एवढा निधी या अर्थसंकल्पामध्ये काय बोलतो आपण जाहीर करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, या अर्थसंकल्पामधून दिव्यांगांना काय मिळालं आणि काय नाही? बऱ्याचशा लोकांना अपेक्षा होती की दिव्यांगांच्या पेन्शनमध्ये वाढ होईल, पण असं झालेलं नाही. तर मित्रांनो, अजितदादा पवार यांनी आणखी एक योजना सरकारच्या विचाराधीन आहे, म्हणजे विचाराधीन आहे असं यांनी सांगितलेलंच आहे. ती म्हणजेच उर्वरित गरजू महिलांना काय बोललो मी, उर्वरित गरजू महिलांना बीज भांडवल महाराष्ट्र शासन देण्यास विचार करत आहे. तर दिव्यांगांना या संकल्प म्हणजे अर्थसंकल्पामधून कुठलाही लाभ मिळालेला नाही. पण यामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की दिव्यांगांना घरकुल देण्यात येईल आणि सर्वप्रथम प्राधान्य दिव्यांगांना देण्यात येणार आहे, अशी तरतूद या अर्थसंकल्पात करण्यात आलेली आहे. पण ही जी योजना आहे ही खरोखरच दिव्यांगांना फायदेशीर ठरेल अशी आहे का? मला तरी असं वाटत नाही की ही योजना दिव्यांगांच्या फायद्याला म्हणजे दिव्यांगांच्या फायदेशीर ठरणारी ही अशी योजना नाही असं तरी मला वाटतं. कारण एका घरामध्ये दोनहून अधिक किंवा एक एवढे दिव्यांग, बरेचसे दिव्यांग एका घरामध्ये आढळून येतात. पण खरोखरच या दिव्यांगांच्या नावावर जागा म्हणजेच नमुना नंबर 8 सगळ्यांच्याच नावी असते का, असं नाही. तर जर दिव्यांगांच्या नावी जागाच नसेल आणि सरकार घरकुलकरिता जागा उपलब्ध करून देतच नसेल तर अशा योजनेचा उपयोग काय आणि कुणाला होणार? बघा मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये संजय गांधी निराधार, श्रावणबाळ सेवानिवृत्ती वेतन, विधवा पेन्शन योजना, इंदिरा गांधी पेन्शन योजना या सगळ्या लाभार्थ्यांची एकूण संख्या महाराष्ट्रामध्ये सध्या तरी म्हणजेच नोंदणी केलेली आहे अशी एकूण 45,97,131 एवढी संख्या आहे. आणि लाडक्या बहीण योजने अंतर्गत लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांची संख्या आहे 2 कोटी 53 लाख. 2 कोटी 53 लाख महिलांना प्रत्येक महिन्यात न चुकता पैसा दिला जातो. तर 45,97,131 निराधार लाभार्थ्यांना पैसा वेळेवर का दिला जात नाही, हाच एक माझा मोठा प्रश्न आहे. पण मी एकटा बोलतो याचा अर्थ असा होत नाही की मला मिळालं याचा अर्थ सगळ्यांनाच मिळालेला आहे असं नाही. जोपर्यंत आपण एकत्र येऊन एकत्र मिळून जोपर्यंत आवाज आपण उठवणार नाही तोपर्यंत न्याय मिळणार नाही. पण हे सांगण्या एवढं सोपं नाही. लाडकी बहीण योजना कुठल्याही आंदोलनात, मोर्चेत किंवा मंत्रालयामध्ये मुद्दा उपस्थित महिलांकडून करण्यात आला नाही तरीसुद्धा लाडकी बहीण योजना ही आणण्यात आली. आणि जी खरोखरच अशी व्यक्ती आहेत की त्यांना पैशाची अत्यंत गरज आहे, अशा लोकांच्या पेन्शनमध्ये वाढ झालेली नाही आणि ती वेळेवर मिळाली सुद्धा नाही. आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वात रायगडच्या पायथ्याशी मोर्चा काढण्यात आला, पण त्या मोर्चेमध्ये सुद्धा दिव्यांगांच्या समस्या कमी तर इतरांच्या समस्या जास्त मांडण्यात आल्या. जशा शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव मिळावा, मजूरदाराला योग्य तो मजुरी मिळाली पाहिजे आहे ना, बी बियाणांवर सूट शासनाने दिली पाहिजे, छत्रपती शिवाजी महाराज यांनी गनिमी कावा कसा केला, अशा फालतूच्या गोष्टी या मोर्चेमध्ये जास्तीत जास्त दिसून आलेल्या आहेत. आणि दिव्यांगांच्या कुठल्याही समस्येवर या मोर्चेमध्ये किंवा आंदोलनामध्ये भाषणं कुणीतरी केलीत का? फक्त शेतकऱ्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला होता. अशा मोर्चांचा काही फायदा होत नाही. जर दिव्यांग शेतकऱ्याविषयी बोलत असेल मग दिव्यांगांविषयी बोलणार कोण? जर दिव्यांगांना तुम्ही एकत्र आणून आंदोलन करत असाल आणि त्या आंदोलनामध्ये दिव्यांगांविषयी न बोलता शेतकऱ्यांविषयी जर तुम्ही बोलत असाल, याचा अर्थ सरकार असं समजेल ना की दिव्यांगांना कुठल्याही योजनेची गरज नाही, फक्त शेतकऱ्यांसाठी ही लोक लढत आहेत. अरे तुमच्यासाठी तू कोणीच लढत नाही, तुम्ही इतरांसाठी लढता. हे रिकामी कामं आता सोडा. पण हा मूर्खपणा आपण कधी सोडणार का नाही. तर मित्रांनो, हा होता आजचा आपला छोटासा व्हिडिओ. तुमच्या मेंदूपर्यंत गोष्ट पोहोचली असेल तर ठीक आहे, जर नसेल पोहोचली त्याहून अधिक चांगलं. तर मी भेटतो एका नवीन व्हिडिओसह. मला द्या तोपर्यंत रजा. जय हिंद, वंदे मातरम.